पोटच्यानी केले निराधार तर परक्यांनी दिला आधार. police व पत्रकारांनी निराधार वृद्धाला दिला वृद्धाश्रमाचा आधार. वडिलांच्या कष्टाची शेती मुलं आणि सुनांनी लाडीगुलाबी लावून बक्षीसपत्र करून घेतली. उर्वरित शेती विकून मुलांनी सुद्धा पैसे काढून घेत मारहाण करून घराबाहेर हाकलून दिल्याने police व पत्रकार यांनी सदर वृद्धाला तुकाराम आश्रय वृद्धाश्रमात दाखल करून माणुसकी जिवंत असल्याची प्रचिती दिली आहे. ऋणानुबंध समाज विकास संस्था चिखलीद्वारा संचलित मानवसेवा प्रकल्पांतर्गत तुकाराम आश्रय वृद्धाश्रम भोकर येथे निराधार बेघर घरातून काढून दिलेले, ज्यांना मुलं व मुली व इतर नातेवाईक असून सुद्धा त्यांना सांभाळू शकत नाहीत असे आजी आजोबा यांना सर्व सुविधा देऊन मोफत संगोपन होत आहे. मानवाच्या आयुष्याचा शेवटचा दिवस म्हणजे वृद्धापकाळ हा सुखद व आनंदमयी जावा यासाठी सातत्याने प्रयत्नशील असणारे तुकाराम आश्रय वृद्धाश्रम भोकरचे संचालक प्रशांत डोंगरदेवे यांना बोलावून सदर आजोबांची हकीकत सांगून police स्टेशन raipur चे ASI Amol Ghate, Sanjay Chaure, पत्रकार गणेश आंबोरे व अखिल अहमद यांच्या शिफारशीवरून क्षणाचाही विलंब न करता वृद्धाश्रमच्या नियमानुसार प्रवेश अर्ज भरून त्या निराधार बेघर आजोबांना वृद्धाश्रमात आश्रय मिळवून दिला आहे. वृद्ध आजोबांना वृद्धाश्रमात आश्रय दिल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी चिखली तालुका प्रतिनिधी महेंद्र हेवाळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.